पोस्ट कोविड मुलांचा अकॅडमिक परफॉर्मन्स पुअर झाला आहे, हे तुम्ही मानताय का? जर खरं असेल आणि जर तुम्हाला चेक करायचं आहे की तुमची मुलं अप टू the mark आहे की नाही आहे, हे तपासणी करण्यासाठी मी आठवीच्या मुलांसाठी काही क्वेश्चन देतो आहे. त्या मुलांना हे अभ्यास न करता डायरेक्ट सोडवायला द्या. जर त्यांनी अंडरस्टँड केलं असेल तर तुमची मुलं अप टू the mark आहे, जर नसेल तर तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिला जो क्वेश्चन त्यांना तुम्हाला विचारायचा आहे तो आहे the difference between line, ray and line segment. Second question तुम्हाला त्यांना विचारायचा आहे 2x plus 3 is equal to 5x minus 4. तिसरा क्वेश्चन तुम्हाला विचारायचा आहे the name the angle given in a figure in three different way. Next question तुम्हाला विचारायचा आहे 1 by 2 plus 3 is equal to how much. Next question तुम्हाला विचारायचं आहे 37 divided by 17 is how much. जर ते विदिन अ 8 to 10 मिनिट्सच्या टाईममध्ये जर हे सॉल्व करू शकले विदाऊट एनी रेफरन्स तर तुमचा मुलगा अप टू the mark आहे, नसेल तर तुम्हाला काळजी घेणं आवश्यक आहे.